नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर prayagraj रेल्वे स्टेशनवर मोठी गर्दी पाहायला मिळते आणि गर्दीमुळे काही महिला बेशुद्ध झाल्याची माहिती समोर येते. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर फलाट क्रमांक तेरा आणि चौदावर मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते आणि नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर परिस्थिती प्रशासनाच्या नियंत्रणाबाहेर गेल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. काही लोकांना रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय, तर ट्रेन लेट झाल्यानं गर्दी वाढल्याची माहिती आहे. कुंभमेळा होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आता घरी परतणाऱ्यांची ही मोठी गर्दी पाहायला मिळते आणि ही सगळी गर्दीची दृश्य नवी दिल्लीतून. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, बरीच गर्दी दृश्यांमध्ये पाहायला मिळते, काय सध्याची परिस्थिती आहे? नियंत्रणामध्ये नाहीये प्रशासनाच्या असं सुद्धा कळत आहे.
एकंदरीत पाहता ज्या prayagrajला ट्रेन जाणार होत्या त्यासाठी लोकांची गर्दी वाढणार याची माहिती रेल्वे प्रशासनाकडे नव्हती का? रेल्वे प्रशासनाचे स्वतःची रेल्वे पोलीस असतं, असं सगळं घडत असताना रेल्वे प्रशासनाच्या ही बाब लक्षात आली नाही का? हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा हा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी होत असताना त्या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात का आणण्यात आली नाही? कारण prayagrajमध्ये अशा पद्धतीच्या घटना समोर येत असताना नवी दिल्ली हे अत्यंत महत्वाचं आणि अतिसंवेदनशील भाग असल्याचं आपल्याला माहिती आहे. अशा ठिकाणी ए आयचे कॅमेरे असतात, अशा पद्धतीने गर्दी वाढत असताना त्या ठिकाणी नियंत्रण पथक का पोहोचलं नाही, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या संदर्भात आता सरकारच्या वतीनं काय स्पष्टीकरण दिलं जातं हे पाहणं महत्वाचं आहे. जी परिस्थिती पाहिली जाते त्यानुसार दहा लोकांना सध्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. त्यापैकी काही महिलांचा समावेश अधिक मोठ्या प्रमाणात आहे, त्यामध्ये वयोवृद्ध महिलांचा जास्त समावेश आहे. मात्र परिस्थिती काही काळासाठी तरी नियंत्रणाच्या बाहेर होती. आता परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न पोलिसांनी केलेला आहे, परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र या सगळ्या याच्यामध्ये ज्या पद्धतीने हलगर्जीपणा प्रशासनाकडे पाहायला मिळतोय तो अत्यंत चुकीचा आहे. भाविकांच्या सोयी सुविधा सरकारकडनं केल्या जात नाहीत का, हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती उपस्थित केला जात आहे.
हो
रेल्वे पोलीस हे वेगळे पोलीस असतात रेल्वे दलासाठी, त्यांच्याकडनं त्या सगळ्या याच्यामध्ये परिस्थिती नियंत्रणात का गेली हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
हो नाही बरोबर.
सध्या रुग्णालयामध्ये काही व्यक्तीवरती.
आणि दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहायला मिळतंय प्रशासनाच्या नियंत्रणाबाहेर परिस्थिती गेल्याचं कळतंय. नवी दिल्लीवरून ही सगळी महत्त्वाची दृश्य आणि मोठी दृश्य आपण पाहतोय. prayagraj रेल्वे स्टेशनवर ही मोठी गर्दी पाहायला मिळते. शिवाजी, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.